नमस्कार. काव्यांजलीच्या काव्यमय प्रवासात तुम्हा सर्वांचे स्वागत. आजची माझी ही कविता जराशी गुर्मीत असते ती. जराशी गुर्मीत असते ती. चेहऱ्यावर मुखवटा लावून, हृदयात असंख्य वेदना घेऊन बेदकारपणे हसत असते ती. दिवसागणिक मनात साठवते ती, कुणास ठाऊक किती अन काय काय. दिवसागणिक मनात साठवते ती, कुणास ठाऊक किती अन काय काय. आतली जखम ठसठसायला लागली की स्वतःलाच मौन करत जाते ती. आतली जखम ठसठसायला लागली की स्वतःलाच मौन करत जाते ती. एकटेपणात सहज रमत जाते ती. एकटेपणात सहज रमत जाते ती. बाह्य जगाशी अलिप्त जरी ती, पण त्या आतल्या कोलाहलात स्वतःलाच हरवून बसते ती. स्वतःलाच हरवून बसते ती. बिनदिक्कत मनावरचे वार झेलते ती. बिनदिक्कत मनावरचे वार झेलते ती. करता येतात तिलाही प्रतिवार सहज. करता येतात तिलाही प्रतिवार सहज. पण का कुणास ठाऊक तिचं तिचं स्वत्व अचूक जपते ती. तिचं तिचं स्वत्व अचूकपणे जपते ती. माझी ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. पुन्हा भेटू कवितांच्या काव्यमय प्रवासात. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.